नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचा एक पदार्थ बनवतोय ज्याचं नाव आहे Upvasache medu vade. हे वडे आपण भगरीपासून म्हणजेच वरईपासून बनवतोय. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की वडे वरच्या बाजूने छान कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून तेवढेच ते हलके फुलके आहेत. महत्त्वाचं म्हणजे तळल्यानंतर हे वडे जास्तीचं तेल पित नाहीत. तुम्ही बघू शकता वडे अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. लवकरच आता नवरात्र सुरू होणार आहे किंवा त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला उपवास असतील तर त्या उपवासाला तुम्ही हे वडे एकदा नक्की बनवून बघा. तर असे हे कुरकुरीत उपवासाचे वडे तुम्हाला जर बनवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला भगर लागणार आहे. ही भगर आपल्याला भाजून न घेता वापरायची आहे. त्यासाठी 1 ते 2 पाण्याने आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर फोडणीसाठी पॅनमध्ये आपल्याला तूप किंवा तेल घ्यायचं आहे. तर इथं मी अंदाजे 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं तूप घेतलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं आणि 1 टेबलस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. आलं आणि मिरची हलकेशी परतून झाले की यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 वाटी भगर घेतली असेल तर ती शिजण्यासाठी आपल्याला बरोबर 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करून यामध्ये 1 टेबलस्पून साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये धुवून घेतलेली भगर टाकून घेऊ. भगर टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करून यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपण कमी केलेली आहे तरीसुद्धा मध्ये 1 ते 2 वेळा भगर व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ती तळाशी चिकटणार नाही किंवा करपणार नाही. कधी कधी भगरीनुसार पाण्याचं प्रमाण जास्तसुद्धा लागू शकतं. अशा वेळी जर भगर जास्त कोरडी वाटली तर थोडंसं पाणी गरम करून यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून भगर शिजवून घ्यायची आहे. आता इथं मी जवळपास 5 ते 7 मिनिटांसाठी मंद आचेवर ही भगर शिजवून घेतलेली आहे. भगर पूर्ण शिजलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करू आणि पुन्हा एकदा ही भगर व्यवस्थित हलवून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर 4-5 मिनिटांसाठी ही भगर आपल्याला अशीच झाकून ठेवायची आहे. तोपर्यंत वड्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊ. चटणीसाठी इथं मी 4-5 लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजू घातल्या होत्या. त्यानंतर थोडेसे भाजलेले शेंगदाणे आपल्याला लागणार आहे आणि थोडंसं खोबरं लागणार आहे. खोबऱ्याचे असे मी पातळ काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 चमचे पांढरे तीळ, हे तीळसुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. सोबतच अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यातच आपल्याला चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर घालायची आहे. मिरची भिजू घातलेलं पाणीसुद्धा आपण यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे सुरुवातीला असंच वाटून घ्या आणि नंतर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तयार झालेल्या या चटणीवर तुम्ही तेलाचा तडका घाला किंवा मग अशीच खाल्ली तरीसुद्धा छान लागते. चटणी तयार झाल्यानंतर भगर मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा किसून घालायचा आहे.
तर मी जवळपास 240 ते 250 ग्राम एवढी भगर घेतलेली आहे. त्यासाठी एक मोठा किंवा मग 2 छोटे बटाटे आपल्याला लागणार आहेत. वड्यासाठी या भगरीचा आपल्याला चांगला मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी एक ग्लास घेतलेला आहे. या ग्लासने आपण ही भगर रगडून घेणार आहोत, पण त्याआधी ग्लासला किंवा वाटीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता, पण त्यासाठी भगर कोमट असली पाहिजे आणि ऑन ऑफ करत मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सलग जर मिक्सर फिरवलं तर भगरीचा पातळ आणि चिकट गोळा होईल. हाताला सोसवेल इतपत ही भगर थंड झालेली आहे. आता चांगली मळून घेऊ. चांगलं मळून घेतल्यानंतर भगरीचा असा हा मऊसूत गोळा तयार झालेला आहे. जर जास्त प्रमाणात असेल तर यावरती हलकासा ओला केलेला कपडा टाकायचा आहे. आता वडे तयार करायला घेऊ, पण त्याआधी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पिठाचा छोटासा गोळा घेऊन दोन्ही हातांच्या मधोमध तो चांगला रगडून घ्यायचा आहे, म्हणजे वडा तयार झाल्यानंतर तो कडेनं चिरणार नाही. आता दोन्ही हातांच्या मधोमध वडा चपटा करून घ्यायचा आणि नंतर याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. कडेनं असा एकसारखा करून घेऊ. मेदूवड्यापेक्षा हा वडा आकाराने आणि जाडीनं कमी ठेवा, म्हणजे तळल्यानंतर आतल्या बाजूनं गजगज न होता चांगला जाळीदार होईल. थोडेसे वडे इथं मी तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही सगळे वडे एकाच वेळी तयार करून ठेवले तरी सुद्धा चालतील. आता हे वडे तळून घेऊया. कढाईमध्ये इथं मी तेल घेतलंय. तेल आपल्याला चांगलं कडकडीत तापून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर कडेनं असे खळखळून बुडबुडे निघालेले दिसताय. याचा अर्थ तेल आपलं चांगलं कडकडीत तापलेलं आहे. जर तेल कमी तापलेलं असेल तर वडा तेलामध्ये सोडल्यानंतर त्याचा आकार विस्कटल्यासारखा होतो. त्यामुळं तेल चांगलं कडकडीत तापलेलं असेल याची काळजी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वडे तेलामध्ये टाकल्यानंतर जवळपास अर्ध्या पाऊण मिनिटानंतर ते आकार धरतात आणि त्यानंतरच आपल्याला ते दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत. वड्यांना हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आणखी थोडा वेळ वडे तळल्यानंतर पहिल्यापेक्षा वड्यांचा रंग डार्क झालेला आहे. आता इथपर्यंत वडे मी हाय फ्लेमवर तळून घेतलेले आहेत. आता यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि पहिल्यापेक्षा सुद्धा आणखी डार्क रंगावर वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान गडद सोनेरी रंग वड्यांना आलेला आहे. आता तेलामधून बाजूला काढून घेऊया. यानंतर तेल आपल्याला पुन्हा हाय फ्लेम करून कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच वड्यांची दुसरी बॅच तेलामध्ये सोडायची आहे. तर उपवासासाठी कुरकुरीत आणि पचायला हलके असे हे वडे एकदा नक्की बनवून बघा. जर पाव किलोच्या प्रमाणात तुम्ही भगर घेतली असेल तर यामध्ये जवळपास मीडियम आकाराचे 20 ते 22 वडे तयार होतात. या अंदाजाने घरातल्या व्यक्तींनुसार भगरीचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करता येईल. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.